Majha Solapur News Channel.
आज अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोलापुरातील लिटल फ्लॉवर कॉन्व्हेंट हायस्कूल एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार चोवीस दरम्यानच्या एकूण पंचेचाळीस बॅचच्या रियुनियनची बैठक प्रगती लॉन्स, अंतोळीकर नगर येथे संपन्न झाली आहे. या बैठकीत गव्हर्निंग काउन्सिल बॉडीची स्थापना करून सर्वानुमते पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. अध्यक्ष म्हणून डॉक्टर नितीन बलदावा यांची सर्वानुमते निवड करण्यात आली असून सचिवपदी अमित माकणे यांची निवड करण्यात आली आहे. सहाय्यक सचिव म्हणून श्री झाकीर हुसेन जहागीरदार कामकाज पाहणार असून कोषाध्यक्ष म्हणून अभय जोशी यांची निवड करण्यात आली आहे. त्यासोबतच संस्थेचे सदस्य म्हणून प्राचार्य आणि सर्व संघटनेचे सदस्य स्वेच्छेने आज काम करताना दिसले. यावेळी समिती सदस्यांची देखील निवड करण्यात आली. यामध्ये मयूर घोडेस्वार, एलिझाबेथ वाघमारे, आसमा शेख, शमीन शेख, गीता पर्यानी, सादिक दारुवाला, महेश धनवानी, मिस्टर कन्हैया सोनी, उदयशंकर चाकोते, राजशेखर येमूल, सी ए श्री सनी दोशी, तेजेश गंगे पाटील, श्री मंगेश अलकुंटे, वैभव सावंत, सूरज अवसैकर, श्रीमती रेखा गुप्ता, आरती पंडित लोचन, गौरव गलगली, पंकज मासले या सर्वांची सदस्यपदी निवड करण्यात आली असून यावेळी समित्यांची देखील निर्मिती करण्यात आली आहे. यामध्ये कार्यक्रम समिती, संवाद समिती, अजेंडा सेटिंग समिती, अंदाजपत्रक समिती, पदोन्नती समिती, लॉजिस्टिक समिती, निधी उभारणी समिती, त्याचबरोबर पाठपुरावा समिती, एन आर आय समिती, तारीख आणि ठिकाणाची पुष्टी करून बॅच निहाय जबाबदारीचे अजेंडा, ट्रस्टची निर्मिती देखील करण्यात आली आहे. यावेळी सोशल मीडियाद्वारे थेट कार्यक्रम फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून कार्यक्रम होणार असल्याने याची देखील समित्यांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये माध्यम समन्वयक श्रीमती निशा अडवाणी, श्रीमती माधवी वाधवानी आणि वैभव सावंत काम पाहणार आहेत. या बैठकीत कार्यक्रमाचे नियोजन, पदाधिकाऱ्यांची तसेच सदस्यांची निवड, विविध समित्यांची निवड आणि अनेक विविध विषयांवरती सकारात्मक चर्चा करून सर्वानुमते निर्णय स्वीकारण्यात आले.
Majha Solapur News Channel.